Yoga flow for natural conception. खूप जणी मला म्हणतात की मॅडम, आम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहोत, तर कुठला फ्लो करायचा जो सगळ्या स्टेजेसमध्ये कम्फर्टेबल असेल. म्हणजे आजचा जो फ्लो आहे तो तुम्ही पिरियड्समध्ये करू शकता, इम्प्लांटेशनच्या काळात करू शकता, ओव्ह्युलेशनच्या काळात करू शकता. हा फ्लो ओव्हरऑल तुम्ही बाळासाठी प्रयत्न करताय तर त्या कुठल्याही स्टेजमध्ये कम्फर्टेबल आहे. इनफॅक्ट तुमचे पिरियड मिस झाले असतील, तुम्हाला वाटतं की अरे आता या आठवड्यात UPT test केली की ते पॉझिटिव्ह येईल, तरीही तुम्ही करू शकता. हा कम्प्लिटली सेफ फ्लो खास तुमच्यासाठी आहे. जस्ट 15 मिनिटाचा हा फ्लो आहे. सो तुम्ही रोजच्या जीवनात तुमच्या 15 मिनिटातच काढूच शकता आपल्या येणाऱ्या बाळासाठी. चला तर मग फ्लोची सुरुवात करूया. एक ओंकारने स्टार्ट करूया आपण. बॅक स्ट्रेट, दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये, डोळे बंद, दीर्घ श्वास घ्यायचा. Enjoy the after effect. आपल्या उजव्या हाताचे 3 बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायचे. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स फील करायचे. मी आनंदी आहे. माझं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य उत्तम आहे. आम्ही दोघंही नॉर्मल नॅचरल वेनी कन्सीव्ह करत आहोत. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. उजवा हात रिलीज करायचा. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. आता आपण झोपून सुरुवात करतोय. सो एका साईडला टर्न होऊन आपल्या पाठीवर झोपायचं. डोळे बंद करायचे. हळूहळू श्वास घेत आपले बटक्स वरती उचलायचे. श्वास सोडत खालती घेऊन जायचे. असा 3 वेळा. आता हळूहळू आपले गुडघे आपल्या छातीच्या जवळ न्यायच्यात. श्वास घेत गुडघे छातीपासून लांब न्यायच्यात. श्वास सोडत गुडघे छातीच्या जवळ घेऊन जायच्यात. इनहेल, गुडघे लांब न्यायच्यात. एक्सेल, जवळ घ्यायच्यात. इनहेल, लांब न्यायच्यात. एक्सेल, जवळ घ्यायच्यात. परफेक्ट. दोन्ही पावलं जमिनीवर ठेवायच्यात. गुडघे सेपरेट करायच्यात. बटरफ्लाय पोझिशनमध्ये काही क्षण होल्ड करायचंय.
मग सूर्यप्रकाशात छान व्हिडिओ करते. सो तुम्हाला पण जमलं तर विटॅमिन डी घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या फर्टिलिटीच्या जर्नीमध्ये विटॅमिन डी खूप इम्पॉर्टंट आहे सक्सेसफुल इम्प्लांटेशनसाठी. आणि जर तुम्हाला इम्प्लांटेशनच्या काळात काही पेन होत असेल तर तिथेसुद्धा विटॅमिन डी खूप इम्पॉर्टंट आहे आणि तो मुबलक प्रमाणात आपल्या भारतात तरी मिळतोय सूर्यप्रकाशाच्या मदतीने. हळूहळू दोन्ही गुडघे जवळ घ्यायच्यात, दोन्ही पाय कम्फर्टेबल ठेवायच्यात. डीप ब्रिदिंग करण्याचा प्रयत्न करायचा, बेली ब्रिदिंग. हळूहळू श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यावर आपलं पोट छान एक्सपांड होत आहे. हळूहळू श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना पोट आत जात आहे. परफेक्ट. आपली सायकल कंप्लीट करायची बेली ब्रिदिंगची. हळूहळू एका साईडला टर्न व्हायचंय आणि आरामात आपल्या जागेवर बसायचं आहे. आपल्याला काही स्टँडिंग प्रॅक्टिसेस करायचं, त्यासाठी आपल्या जागेवर उभं राहायचंय. दोन्ही पाय स्प्रेड करायचे. आपल्या उजव्या पायाची बोटं उजव्या साईडला, डाव्या पायाची बोटं समोर. दोन्ही हात शोल्डर लाईनला घेऊन जायचे. डावा हात डाव्या साईडने कोणतरी खेचतं असं फील करायचंय. लेफ्ट हँड खालती घेऊन जायचंय, राईट हँड स्ट्रेट. उजव्या हाताच्या बोटांवर आपल्याला बघायचंय अँड मेंटेन. हळूहळू खालती बघायचंय, शोल्डर लाईनला हात आणायचे, लेफ्ट हँड रिलीज करायचे. मग सेम आपल्याला दुसऱ्या साईडला करायचंय. उजव्या पायाची बोटं उजव्या साईडला, दोन्ही हात शोल्डर लाईनला, उजवा हात कोणतरी खेचतं असं फील करायचंय, राईट हँड ड्रॉप करायचे, लेफ्ट हँड वरती स्ट्रेट, मेंटेन. यामुळे आपल्या शरीरातली जी प्राणशक्ती आहे ती बूस्ट व्हायला मदत होते.
हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली खालती बघायचे, वरचा हात आपल्या कमरेवर घ्यायचे, राईट हँड शोल्डर लाईनला आणायचे, रिलीज करायचे, हलकंसं रीच आउट आलेलं. Then दोन्ही पायाची बोटं समोर ठेवायच्यात आणि दोन्ही हाताने पाठून इंटरलॉक करायचे, हनुवटी रेस करायचे, चेस्ट छान एक्सपांड करायचे आणि लोअर बॅकमधून झुकत पुढे जायचे. उपविशिष्ट कोणासन. दोन्ही हात वरून जास्तीत जास्त खेचायचा प्रयत्न करा. डोळे बंद, मेंटेन. त्यामुळे पूर्ण शरीराला एक छान ताण येतोय, अप्पर बॉडी, लोअर बॉडी. त्यामुळे पूर्ण शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत आहे. हळूहळू डोळे ओपन करायचं, स्लोली लोअर बॅकमधून स्ट्रेट होत वरती यायचे. दोन्ही पाय हळूहळू जवळ घ्यायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये कमरेपेक्षा थोडं जास्त डिस्टन्स घ्यायचे. दोन्ही हात नमस्कार पोझिशनमध्ये. स्लोली दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करत खाली बसायचे. मलासन. अगेन तुमची UPT positive येईल असं वाटत असेल तर बटक्सच्या खाली तुम्ही योगा ब्लॉक्स किंवा 2 पिलोज घेऊ शकता. डोळे बंद, मेंटेन. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे. हळूहळू आपल्या जागेवर उभा राहायचे. ओके, आता आपण खाली बसून काही प्रॅक्टिसेस करूया. सो आरामात आपल्या जागेवर बसायचंय, थोडंसं रिलॅक्स करायचं. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात बॉडीच्या पाठी, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. हळूहळू डोळे बंद करायचे, मांडी घालून बसायचे, दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे आणि आपल्याला पेल्विक रॉक करायचे, आपल्या लोअर बॅकमधून रोटेट व्हायचं. Inhale front half circle, exhale back half circle. जेव्हा पुढे येऊ तेव्हा आपल्या हनुवटी आणि छातीमध्ये डिस्टन्स ठेवायचं. जेव्हा आपण पाठी जाऊ तेव्हा हनुवटी छातीला टच करायचे. परफेक्ट. रिव्हर्स अँटी क्लॉकवाईज, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. आपल्या लोअर बॅकला जो ताण येतोय तो फील करायचा आहे.
परफेक्ट. यामुळे आपल्या युट्रसमधलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित व्हायला मदत होते. ओके. यानंतर आपल्याला कॅट अँड काव करायचंय. आपण क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसलोय. हळूहळू आपल्याला कॅट पोझिशनला जायचंय. दोन्ही गुडघ्यांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स ठेवायचं आपल्याला. दोन्ही हातांमध्ये शोल्डर डिस्टन्स. हळूहळू श्वास घेत आपली मान वरती करायचं, लोअर बॅक खालती. श्वास सोडत आपल्या हानुवटी कंठात लॉक करायचे, अप्पर बॅक वरती काढायचे. Inhale Marjaryasana A, exhale Marjaryasana B. Slow breathing, slow breathe out. Perfect. आता आपल्याला डाऊनवर्ड फेसिंग डॉग करायचंय. जर तुम्हाला सध्या पिरियड सुरू असतील तर फक्त हे आसन अवॉइड करा. सो गुडघे लिफ्ट करायचे, डोकं जास्तीत जास्त मॅटच्या जवळ, लक्ष आपल्या ओटीपोटावर ठेवायचे, ॲबडॉमिनल ब्रीथिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्लोली आपले गुडघे जमिनीवर ठेवायचे, बटक्स आपल्या पायाच्या जवळ घेऊन जायचे. हे तुम्ही आता ह्या पुढचं जे दाखवते बालासन, हे तुम्ही पिरियड्समध्ये आणि बाकी इतर स्टेजेसला करू शकता. सो दोन्ही गुडघे सेपरेट करायचे, दोन्ही हात आपल्या गुडघ्यांच्या मध्ये, हनुवटी रेज करायचे, स्लोली नोज रब करत कपाळ जमिनीवर. यामुळे आपल्या ओव्हरीजवर एक पॉझिटिव्ह ताण येतोय. असे वेगवेगळे फ्लोज आम्ही आमच्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राममध्ये रोज घेत असतो. तुम्हाला लाईव्ह आम्ही करेक्ट करत असतो. सो तुम्हाला पण माझ्यासोबत लाईव्ह प्रॅक्टिस करायची असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिला आहे, त्यावर WhatsApp करा आणि एक फ्री डेमो क्लास तुम्ही बुक करू शकता. डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही हात पाठी घेत आरामात वरती यायचे, क्रॉसलेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचं. सो आपण इथे रिलॅक्सेशनसाठी बालासन जे आहे ते त्याचा वापर केला, त्यामुळे आपली बॉडी छान रिलॅक्स झालेली आहे.
आता आपण प्राणायामात सुरुवात करूया. प्राणायामासाठी आपण पद्मासन, अर्धपद्मासनमध्ये जायचंय. सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यात बेस्ट प्राणायाम आणि बेसिक प्राणायाम ते म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम. यामध्ये तुम्हाला लेफ्ट साईडनी श्वास घ्यायचा आहे, राईटनी एक्सेल आउट करायचं आहे, परत राईट साईडनी श्वास घ्यायचा आहे, लेफ्टनी एक्सेल आउट करायचं आहे. हे करत असताना आपल्याला 1:2चा रेशो मेंटेन करायचा आहे. आधारासन तुम्हाला पद्मासन जमलं तर बेस्ट आहे, कारण त्यामध्ये आपल्या जे टाचा आहेत ते डायरेक्ट आपल्या ओटीपोटावर प्रेशर येत असतं, त्यामुळे क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होऊन आपलं येणारं बाळ आरोग्य संपन्न जन्माला येतं. सो आपली उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या साईडने हळूहळू श्वास घ्यायचा आहे, डावी नाकपुडी बंद, उजव्या साईडने ब्रीद आउट. असं हे प्राणायाम तुम्हाला पुढचे 5 मिनिटं कंटिन्यू करायचे आहेत. कुठलेही प्राणायाम ॲटलिस्ट 5 मिनिटं तरी केलं पाहिजे, तेव्हा जाऊन आपल्याला त्याचे मॅक्झिमम बेनिफिट्स मिळतात. आणि प्लॅनिंग स्टेजमध्ये आपल्याला फिजिकली बॅलन्स ठेवायला, मेंटली काम अँड कंपोज ठेवायला Anulom Vilom is the best pranayama. यामुळे आपल्या शरीरातल्या 72,000 नाडींची शुद्धी होते. सो आठवणीने पुढचे 5 मिनिटं हे अनुलोम विलोम प्राणायाम कंटिन्यू करा. तुम्हाला लवकरच तुमची गोड बातमी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्हाला माझ्यासोबत live fertility yoga class join करायचा असेल तर आत्ता खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या नंबरला WhatsApp करा, ते तुम्हाला सर्व डिटेल्स प्रोव्हाइड करतील. त्यासोबतच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही ही रेग्युलर बेसिसवर फॉलो करणार असाल तर बी असं मेन्शन करा, B for baby, B for आपलं येणारं बाळ. म्हणजे आपण आपल्या बाळाला कमिट करतो की यस, तुझी आई रोज योगा अभ्यास करणार आहे. आणि मग तसंच आपलं सबकॉन्शियस माइंडसुद्धा आपल्याला रिमाइंडर देत जातं की अरे आपल्याला योगाभ्यास करायचा आहे. सो तुम्ही हे रेग्युलर करण्याचा प्रयत्न करणार असाल तर नक्की बी असं मेन्शन करा कमेंटमध्ये. आपलं चॅनल Yoga With Sayali ह्याला सबस्क्राईब करा, म्हणजे मलासुद्धा मोटिवेशन मिळेल की तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज बनवायचे आणि तुम्हाला अशाच वेगवेगळे फ्लोज, वेगवेगळे इन्फॉर्मेशन या प्लॅनिंग स्टेजमध्ये प्रोव्हाइड करण्यासाठी. Wishing you the happy parenting.